नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एक छान अशी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे मका घेतलेला आहे आणि मक्याचे दाणे असे मी काढून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मका आपल्याला छान असा क्रश करून घ्यायचा आहे मिक्सरमधून. आणि थोडेसे मी ठेवते असे त्यामध्ये टाकायला. नंतर मिरच्या घेतल्या 3 आणि आलं घेतलेलं आहे. मक्याचे दाणे आणि मिरच्या, आलं हे सर्व असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. इथे मी बाऊल घेतलेला आहे आणि आता हे वाटण छान असं मक्याचं हे काढून घेऊया. पाणी न टाकता मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर हे मक्याचे आप्पे बनवणार आहे मी आणि खूप छान असे आप्पे होतात मक्याचे. यामध्ये मी घालणार आहे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तो घालूया. इथे मी अर्धाच कांदा घेतलेला आहे. गाजर घेतलं मी किसून. आता मी इथे टाकणार आहे हळद, थोडा गरम मसाला आणि लाल तिखट. जिरे घेतलेले आहेत, पाव चमचा जिरे. कोथिंबीर भरपूर अशी घेतलेली आहे, बारीक चिरून स्वच्छ धुवून. हे अख्खे असे मक्याचे दाणे ठेवलेले ते पण घालूया इथे. या ठिकाणी मी थोडंसं पाणी घालते. हे मिक्सरमध्येच होतं, जे मका त्याच्यामध्ये बारीक केलेला ते पाणी घातलं याच्यामध्ये.
चवीप्रमाणे मीठ घालूया या ठिकाणी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. 15 मिनटं मी झाकून ठेवते हे सर्व बॅटर, कारण त्यामध्ये मी रवा टाकलेला आहे, तर रवा छान असा फुलला पाहिजे. तर 15 मिनटासाठी झाकून ठेवायचं. चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर घेतली मी, भरपूर अशी कोथिंबीर आणि मिरच्या घेतल्यात, अर्धा कांदा आणि 2 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, तिखट शेव आहे, शेव घालून घेते यामध्ये. लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेते. चवीपुरतं मीठ आणि चटणीसुद्धा छान अशी बारीक करून घ्यायची. चटणी छान अशी तयार झाली. इथे मी आता झाकण काढून बघते, 15 मिनटं झालेली आहे. छान असा रवा पण फुललेला आहे. तर यामध्ये मी लिंबू पिळते. मिक्स करून घ्यायचं. छान इथे आप्याचं मिश्रण असं तयार झालेलं आहे. यावर मी झाकण ठेवते. झाकण काढून बघूया. थोडं थोडं असं वरून तेल सोडायचं. पुन्हा झाकण लावून घेते. झाकण काढून बघते. पलटी करायची आता.
दोन्ही साईडला छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे मस्त असे टेस्टी कुरकुरीत लागतात. या ठिकाणी मी असे आप्पे काढून घेतलेले आहेत आणि छान असे क्रिस्पी झालेले आहेत. मक्याच्या दाण्यांचे छान असे मी आप्पे तयार केलेले आहेत. तर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.